श्रीरामपूर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी संदीप भोसले. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya Sangamner. Rahuri तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील ग्रामपंचायत सदस्य संदीप विजयकुमार भोसले यांची श्रीरामपूर काँग्रेस भवन येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्र माननीय सुनील भाऊ थोरात, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, कैलास पाटील बोर्डे, तालुका अध्यक्ष, प्रवीण काळे, जिल्हा उपाध्यक्ष, संदीप चोरगे, युवक तालुकाध्यक्ष, किशोर पाटील, विधानसभा अध्यक्ष, राजेंद्र लोढे, जिल्हा सरचिटणीस तथा राहुरी विभाग प्रमुख, अभिजित लिपटे, श्रीरामपूर शहराध्यक्ष यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आले. संदीप भोसले यांच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश दादा आदिक, अनुराधाताई आदिक, माननीय आमदार लहुजी कानडे, अरुणसाहेब तनपुरे, सभापती मार्केट कमिटी राहुरी, अरुण नाईक, प्रदेश सरचिटणीस यांनी अभिनंदन केले.